जे
बस.
आम्ही आलो हिनाच्या इथे आता. आज हळदी कुंकू आहे. हे बघा, तयारी चालू आहे. हिनाने पूर्ण पसारा करून ठेवलाय आज.
अगं थांब, मग काय तो जास्तच मोठा आहे ग. म्हणा शेंगला नाही.
मला मम्मी बोलली, आता काही बोलू नको. भारी वाटते बघ ना गौरा.
चांगलं वाटतंय का?
हा व्हिडिओ मध्ये बघ गौरा भारी दिसतंय.
लावायलाच ठेवू का? या द्यायला लागल्यात ना, थांबा दुसऱ्या दे.
तो वाटत नाही ना एवढा पक्षी सारखा.
हम्म, म्हणून मला काढीशी वाटतं तो.
काढतो आपण, बनवू चल बघू पेपरचा.
मम्मी ते डिशवाला द्या ना मला. धागे धागे.
काय माहिती.
हिना बघा याच्यातच पतंग उडवायला लाग.
हम्म?
नाही बस झालं कशाला.
नाही, भाजी करायला आपल्याला पाहिजे असेल तर.
सोलून टाका.
चांगलं वाटतंय का?
आज तोपर्यंत काय करायचं काय डेकोरेशन?
नाही.
हे बघा, रांगोळी काढून झाली आहे.
बसा मावशी.
बस बस असते असते.
हळू हळू पाय सोड खाली. हा बस.
किती म्हणजे हे करून घेईल आणि ते वाण ती देईल मग. पाच सहा काय करायचं आहे मला? तुम्ही हळदी कुंकू वगैरे द्यायचा, तिळगुळ द्या.
भारी वाटतंय पण आपण
पाच सवासणी करून तिची पूजा.
आली ती आई.
होय.
मामी.
कावे लावरा हसल्यास तर.
काय टिक्का हा लावायचा लावायचा टिक्का लावायचा.
त्यांची काढायला पाहिजे ना.
तू इथेच बस, तू इथेच बस, उठू नको, उठू तू ततच बस बाळा, तू ततच बस. मी येते तकडं. तत ततच बस तू.
फोटो काढू.
एक मिनिट.
चांगलं केलं का डेकोरेशन?
तेच बघत बसले होते.
सगळं त्यांनीच केलेलं आहे.
कोणी?
तिने, दिदीने, यांनी सगळं मिळून, हिनाने. मी तिथून आले.
ताई.
पतंगीचं छान केलंय.
हा, रात्री केलंय त्यांनी.
एवढं पण छान आहे.
हा? नारळाच्या झाड वगैरे सगळं.
संक्रांती.
हा.
छोट्या एवढ्या कुठे भेटल्या तुम्हाला?
हा?
एवढ्या छोट्या.
काय?
फोटो काढा.
थांब हे.
बॅग जावं लागेल. ते बारकी कुठे भेटते?
मोठं ठेवलं ते गाजर. पोरी असल्या ना काय पण करते.
अशा कामाला दिली ना.
दीदी पण आहे ना, दीदीने पण केलं. आता हे इथून उचलून घेऊ काय हे?
फोटो काढा ना.
तुला
हाय कर.
हॅलो.
हाय.
हाय.
दीदी, हाय कर.
हाय.
बोल याच्यात. आम्ही हिनाच्या इथे हळदी कुंकू आहे, बायका आल्यात. हिनाची सासू आहे. व्हिडिओ आहे.
एका ठिकाणी असं सगळ्यांना नमस्कार करून घ्यायचा.
त्यांना राहिले ना कोणाला?
जे.
बस.
तुम्ही बघितलेलं नव्हतं ना ताई अजून?
नाही ना, मी नाही भाभीकडे आलेली होती.
हा, मी मागेच म्हटली, अरे म्हटलं यांना.
नाही, भाभीकडे आलो होतो आम्ही पूजेला, पण भाभी म्हणते या कुठं जमतं यायचं, ती छोटीला सांभाळायला जाते ना मी घरी.
हो ना.
तिच्यामुळे मला दिवसभर तिथे.
ती कधी आले तर सांगा हो मला, यायचंय बाळाला बघायला.
हा यू तिथं ऋत्वीमध्ये घेतलं ना तिने, दिदीने.
हो का? नाही, इकडे कधी आले तर सांगा.
हा, इकडे आणणार आहे आता पुढच्या महिन्यात किंवा पंधरा दिवसाने.
हा, मग तसं मग फोन करा.
जाऊड करून येणार आहे ना, आता जाऊडला जायचंय ना गावी.
हा. संजय पाटील सरांच्याकडे लग्नाला कोण आहे?
सकाळी जाते. सरांनाच पाठवते मी आता, मग हिंमत नाही, मी थकून गेली.
संजय काय दीदी, बस ना बेटा.
आम्ही दोघी बी एकमेकीला एक एक भरवलेला.
त्या ताई तुमच्या इकडच्या बाजूला का समोर आहेत मग?
कोण?
त्या ताई.
ओमळेताई का?
हो, त्यांना आडनाव नाही मला आठवत त्यांचं.
ओमळेताई आहेत.